ओम नमो आदेश मित्रांनो. तर मित्रांनो, कालच्या अध्यायामध्ये बघितलं की मच्छिंद्रनाथ महाराजांनी सरस्वतीला सूर्यमंत्राची विभूती दिली आणि तेथून ते आता पुढं तीर्थयात्रा करण्यासाठी निघालेले. तर आज अध्याय क्रमांक 3 या अध्यायाची आपण आज थोडीशी तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराज त्या सरस्वतीच्या तिथून निघले तर ते तीर्थयात्रा करत करत जगन्नाथाच्या तिथं आले आणि जगन्नाथाकडून जगन्नाथाचं दर्शन घेऊन पुन्हा ते तीर्थयात्रा करत करत आता ते सेतुबंध रामेश्वर या ठिकाणी आलेले. आणि रामेश्वर या ठिकाणी आल्यानंतर ज्यावेळेस ते समुद्र स्नानासाठी गेले तर त्यांना एका त्या समुद्राच्या किनारी असलेल्या एका पर्वतावरती त्यांनी बघितलं की एक माकड जे आहे हे भर पाऊस चालू असताना दरड उकरत होतं. तर मच्छिंद्रनाथांना ते बघून खूपच आश्चर्य वाटलं आणि त्यांनी विचार केला की आता इतका पाऊस चालू आहे आणि हे माकड म्हणजे जे मरकट आहे तर हे आता दरड उकरून राहण्यासाठी निवारा करते, तर ही खूपच विचित्र गोष्ट आहे. तर ते त्या ठिकाणी जवळ जाऊन त्यांना त्या माकडाला म्हणायला लागले की म्हणजे त्या मरकटाला म्हणायला लागले की अरे मरकटा, तू खूपच मूर्ख आहेस म्हणे. जर आता इतका प्रचंड पाऊस पडतोय आणि आता तू दरड उकरून घर करण्याचा तजबीज करू राहिलास, तर मग ज्यावेळेस पाऊस नव्हता तेव्हा तू काय करत होतास? तर हे तर असं झालं म्हणे की ज्यावेळेस घराला आग लागते त्यावेळेस विहीर खणण्यासाठी घ्यायची, तर हे खूपच विचित्र आहे. तर एवढं सारं भाषण ऐकल्यानंतर ते मरकट, खरं तर मित्रांनो ते मरकट जे होतं ते स्वतः हनुमंतराय होते, पण त्यांनी त्यांची ओळख त्या ठिकाणी दाखवली नाही त्यांना. तर ते मरकट त्या मच्छिंद्रनाथांना म्हणायला लागले की तू खूपच चतुर आहेस, तू आहे तरी कोण म्हणे नेमकं. तर त्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराज असं सांगतात की मी जती आहे व मला मच्छिंद्रनाथ असं म्हणतात. तर हे ऐकून त्या मरकटाला म्हणजे त्या वानराला खूपच म्हणजे आश्चर्य वाटलं. ते त्यांना म्हणायला लागलं की आम्ही तर आतापर्यंत ऐकून होतो की या पृथ्वी तलावावरती एकच हनुमंत जती आहे, तुम्ही नवीन जती कुठून उदयाला आले असं ते म्हणतात. तर मग ते सांगतात की आणि लोक तुम्हाला जती का म्हणतात असं ते वानर ते मच्छिंद्रनाथांना प्रश्न करतात. तर मित्रांनो, ज्यावेळेस असा प्रश्न केल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज असं सांगतात की माझा शक्तिप्रताप बघून लोक मला जती म्हणतात. तर मग त्यानंतर जे ते वानर असतं ते सांगतं की मी सुद्धा हनुमंतरायाच्या शेजारी राहून अभ्यास शिकलेलो आहे आणि त्यांच्या हजारावा हिस्सा कलेचा त्यांचा हजारावा हिस्साचा मला काही भाग आलेला आहे. तर मग मी तुम्हाला ती कला दाखवतो आणि त्या गोष्टी त्या कलेचं तुम्ही जर निवारण करू शकले तर तुम्ही ते जती नाव धारण करू शकता, नाही तर जती नाव सोडून तुम्हाला इथून निघून जावं लागेल. तर मग त्यावेळेस मच्छिंद्रनाथ असं म्हणतात की ठीक आहे, तुम्ही कुठली ती कला दाखवता ती दाखवा, ते कलेचे जे निवारण आहे हे माझे श्री गुरुनाथ करतील. हे ऐकून त्या वानराला म्हणजे हनुमंतरायाला त्या ठिकाणी क्रोध आलेला आहे आणि त्यांनी त्या पर्वतावरून खाली उडी मारून भीमकाय रूप धारण केलेलं आहे. आणि भीमकाय रूप धारण केल्यानंतर त्यांनी एकामागे एक असे 7 पर्वत मच्छिंद्रनाथाच्या अंगावर फेकलेली आहे आणि ही 7 पर्वत वाऱ्याच्या वेगाने मच्छिंद्रनाथांच्या दिशेने येत होती. तर ज्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी बघितलं की पर्वत त्यांच्या अंगावर पडत आहेत तर त्या ठिकाणी त्यांनी वातप्रेरक मंत्राचा अस्त्राचा वापर करून ते पर्वत जे आहे ते हवेच्यामध्ये स्थिर करून ठेवलेली आहे. तर दुसरीकडे हनुमंतराय जे आहे हे पर्वत उचलून एक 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 पर्वत उचलून मच्छिंद्रनाथांच्या दिशेने ते फेकतच आहे आणि सर्व पर्वत मच्छिंद्रनाथांनी हवेमध्येच खेळून ठेवलेली होती त्या मंत्रास्त्र शक्तीमुळे. तर त्यानंतर मारुतीरायांना खूपच क्रोध आला हे बघून आणि त्यांनी एक सर्वात मोठा असा एक पर्वत त्यांनी उचललेला आहे आणि ते मच्छिंद्रनाथांच्या दिशेने येत आहे फेकण्यासाठी. तर ज्यावेळेस ते मच्छिंद्रनाथाच्या दिशेने येत होते तर त्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराजांनी समुद्रातलं ते पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यावर वायू आकर्षण मंत्राचा वापर करून ते पाणी त्या दिशेने शिंपडलेलं आहे. तर ज्यावेळेस ते पाणी शिंपडल्यानंतर वायूचं आकर्षण झालेलं आहे आणि हनुमंतराय जे आहे हे हातात पर्वत घेऊन त्याच ठिकाणी तसे स्थिर उभे राहिलेले. तर ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस वायुदेव जे आहे त्यांना त्यांच्या मुलाबद्दल दया आलेली आहे त्या ठिकाणी आणि त्या दयेमुळं त्यांनी हनुमंतरायाला आलिंगन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांच्या जवळ येऊन वायुदेवांनी मच्छिंद्रनाथांना विनंती केलेली त्यांना सोडवण्यासाठी. तर वायुदेवांच्या विनंतीवरून मच्छिंद्रनाथांनी त्या वायू आकर्षणाचं जे मंत्र आहे त्याला विभक्तास्त्र मंत्राचा वापर करून ते वायू आकर्षण काढून घेतलेलं आहे आणि तो पर्वत जसाच्या तसा तिथं तिथं ठेवून दिलेला आहे. तर वायुदेव हनुमंतराया हे मच्छिंद्रनाथांच्या जवळ आलेले. तर जवळ आल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे त्यांनी हनुमंतरायाच्या पाया पडलेले, वायुदेवांच्या सुद्धा पाया पडलेले. तर हनुमंतरायाला त्या गोष्टीचा खूपच खूपच आनंद झाला आणि त्यांनी मच्छिंद्रनाथ महाराजांना शाबासकीसुद्धा दिलेली त्या ठिकाणी. तर शाबासकी दिल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज असं सांगतात की माझ्या मनामध्ये एक प्रश्न झालेला आहे की तुम्ही तर त्रिकाळ ज्ञानी आहात आणि तुम्हाला भूत भविष्य वर्तमान या सर्व गोष्टींचं ज्ञान आहे, तर मग तुमची माझी भेट त्या मार्कंडेय पर्वतावरती एकदा झालेली आहे. तुम्ही मला शाबरी विद्येचं कवित्व करण्यासाठी मला आशीर्वचनसुद्धा दिलेलं आहे, तुम्ही मला वरदानसुद्धा दिलेलं आहे. तर जर तुम्ही मला ओळखता तर तुम्ही मला माझ्याशी युद्ध कशासाठी केलं? तर हे ऐकल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांचं हे बोलणं ऐकल्यानंतर हनुमंतराय असं सांगतात की तू ज्यावेळेस समुद्र स्नानासाठी जात होता त्यावेळेस मी तुला बघितलेलं होतं म्हणे, आणि बघितल्यानंतर मला हे पण माहिती आहे की तुझा जो जन्म आहे हा एका मच्छीच्या पोटी झालेला आहे, तू कवी नारायणाचा अवतार आहे. तर जे वरदान तुला मी आणि इतर देवी देवतांनी दिलेलं आहे त्या वरदानाचं सामर्थ्य कितपत आहे ही मला त्याची परीक्षा बघायची होती. आणि यासारखे अनेक प्रसंग अजून पुढं भविष्यात तुला सामोरे येणार आहे, तर त्या प्रसंगाला तू कितपत सामोरं जातोस, कसं त्याचा सामोरं जाऊन तू कितपत टिकाव, हे हनुमंतरायांनी त्यांना सांगितले. त्यानंतर हनुमंतरायांनी त्यांना सांगितले की तू जे आहे आता जती नाव हे धारण करू शकतोस आणि मच्छिंद्र जती म्हणून तुझी आता या पृथ्वीतलावरती ओळख होईल. त्यानंतर वायुदेव जे आहे ते वायुदेव त्यांना सांगतात की मारुतराया, तू यांच्याशी युद्ध करत जाऊ नकोस, यांची जी शक्ती आहे ही शक्ती खूप प्रखर आहे, त्यांनी तुझ्या बापाला सुद्धा म्हणजे मला सुद्धा बांधून ठेवलेलं होतं. तर तू आता म्हणजे वायुदेव असं सांगतात हनुमंतरायाला की तू आता असं म्हणशील की मी यांची प्रशंसा का करतोय, तर माझी जी शक्ती ही दैवतांच्या आशीर्वादावर चालते आणि या नाथांनी भक्तीच्या जोराने सर्व देवी देवतांना ताबेदार करून ठेवलेलं आहे. तर हे सर्व संवाद झाल्यानंतर मग हनुमंतरायांना खूपच आनंद होतो आणि ते मच्छिंद्रनाथांचे गळाभेट घेतात. त्यानंतर मच्छिंद्रनाथांना ते सांगतात की तू आता इथून श्रीराज्याकडे गमन करू शकतो, श्रीराज्याकडे जाऊ शकतोस आणि माझ्याही डोक्यावरचा भार तुझ्या हातातून आता तो खाली होईल. तर मच्छिंद्रनाथांना खूपच आश्चर्य वाटतं की नेमका हा कुठला भार आहे, असं हनुमंतरायाच्या डोक्यावर याचा कुठला भार आलेला आहे. तर त्या भाराबद्दल ते विचारतात आणि मग हनुमंतराय जे आहे हे थोडक्यात त्या गोष्टीची माहिती द्यायला लागतात. तर ते त्या ठिकाणी असं सांगतात की ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी रावणावर आक्रमण करून रावणाला मारून पूर्णपणे सीतेला अयोध्येमध्ये घेऊन आले, तर ज्यावेळेस ते अयोध्येमध्ये घेऊन आल्यानंतर सीतामाता जी आहे, सीतामाताची माझ्यावर खूपच कृपा होती आणि तिला असं वाटलं की माझ्या हातून जेवढं हनुमंतरायाचं कल्याण करता येईल तेवढं कल्याण करून देऊया. तर कल्याण म्हणजे कुठल्या स्वरूपात करून देऊया, तर हनुमंतरायाचं लग्न करून देऊया असं त्यांनी निर्धार केला. तर मग त्यावेळेस मग जे सीतामाता जी आहे त्यांनी हनुमंतरायाला त्यांच्या तिथं महालामध्ये बोलवलेलं आहे. तर महालामध्ये आल्यानंतर पहिले हनुमंतरायाकडून त्यांनी वचन घेतलं की मारुतीराया तू मला पहिले एक वचन दे, मी जे मागशील तुला ते का द्यायचं आहे. तर मग वचन दिल्यानंतर जे आहे सीतामातेने त्यांना सांगितलं की तू आता वचन दिल्याच्या नंतर मग सीतामातेने सांगितलं की तू आता गृहस्थाश्रम पत्करायचं आहे, तू आता लग्न वगैरे करून घे. तर हे ऐकल्यानंतर मग हनुमंतरायाचा चेहरा खूपच पडलेला आहे आणि तो एकांतात जाऊन दुःखी होऊन बसलेला आहे. तर ज्यावेळेस प्रभू श्रीरामचंद्रांनी हनुमंतराय बघितलं आणि त्यांचा जो खिन्नवदन झालेला जो चेहरा आहे हा रामचंद्रांनी बघितला. त्यावेळेस त्यांनी विचारलं की मारुतीराय काय झालं, तू का असं खिन्न होऊन बसलेला आहे? तर त्यावेळेस तो सर्व घडलेली हकीकत प्रभू रामचंद्रांना सांगतो. अशा प्रकारचं बोलणं हनुमंतरायाचं ऐकल्यानंतर श्रीराम त्यांना सांगायला लागले की तू त्या गोष्टीचा आता विचार करू नकोस आणि तू आता इथून पुढे श्रीराजाकडे गमन कर. तर ज्यावेळेस असं ऐकल्यानंतर हनुमंतरायांनी पुन्हा एकदा प्रश्न केला की श्रीरामचंद्रांना की श्रीसंघ हा माझ्याच्याने शक्य नाही, कारण माझ्या कमरेला दृढ कासोटी, जन्मतः दृढ कासोटी आहे, तर हे कदापि शक्य नाही. तर त्यावेळेस प्रभू श्रीरामचंद्रजी त्यांना सांगतात की तू त्याचीही चिंता करू नकोस, तुझ्या बुभुक्काराने ज्या तेथील ज्या स्त्रिया आहे ह्या गर्भवती होतील. तर मग असं ऐकल्यानंतर ज्या प्रभू श्रीरामचंद्रांची आज्ञा घेऊन हनुमंतराय जे आहे त्या श्रीराज्यामध्ये गेलेले होते आणि त्या श्रीराज्याची जी सीमा आहे ही सेतूवरून ते ज्यावेळेस रात्री बुभुकार करायचे त्या बुभुकारामुळे त्या ठिकाणच्या स्त्रिया ज्या आहे त्या गर्भवती व्हायच्या आणि तिथे जे पुरुष गर्भ जर असला तो त्या बुभुकाराने तो मरण पावायचा आणि स्त्री गर्भ असला तरच तो त्या ठिकाणी जिवंत राहायचा. तर ज्यावेळेस ते तिथे गेले त्यानंतर त्या श्रीराज्याची जी राणी होती ती मैनाकिनी नावाची ती राणी होती आणि त्या मैनाकिनीला श्रीराज्याच्या बाहेरील जगाचं त्यांना ज्ञान मिळालं की बाहेरील जगामध्ये कसं मैथुन क्रिया चालते आणि आमच्या देशामध्ये तर असं काही कुठल्याच प्रकारचा आमच्या नशिबात हा योग नाही. तर ती काय करते त्या ठिकाणी ती एक खूपच मोठं तप मांडते आणि ती तप करायला सुरुवात करते. तर तपचं तिचं जे हेतू असतो हा साक्षात हनुमंतरायाशी अंगसंग करण्याचा तिचा तो हेतू असतो आणि ती त्या यज्ञाहुती ती सुरू करते. शरीराच्या मांसाचे तुकडे त्या यज्ञाहुतीमध्ये ती टाकून कडक तप ती सुरू करते. तर तप सुरू झाल्यानंतर ते तप पुढं चालता चालता आणि त्या ठिकाणी हनुमंतरायाला त्या ठिकाणी तिथं अवतरित व्हावं लागतं. तर हनुमंतराय ज्यावेळेस तिच्यासमोर अवतरित होतात त्यावेळेस तिला ते वचन मागतात की का सांग तुझी काय इच्छा आहे, तू का हे तप करते. तर त्यावेळेस मारुतीरायाचे ती पहिले वचन घेते. तर वचन घेतल्यानंतर मारुतीराय तिला वचन देतात आणि त्या वचनामध्ये ती होती आणि ती सांगते की तुला आता माझ्याशी अंगसंग करावा लागेल. तर हे ऐकल्यानंतर हनुमंतराय पुन्हा एकदा दुःखी होतात, खिन्नवदन होऊन जातात, त्यांना काय बोलावं ते माहीत नसतं. मग ते तिला व्यवस्थितपणे समजून सांगतात की मी जन्मतः माझ्या कमरेला दूड कासोटी आणि मी हे अंगसंग तुझ्याशी करू शकत नाही, पण हा माझ्याही समशक्तिमान या पृथ्वी तलावावरती मच्छिंद्रनाथांचा अवतार होणार आहे आणि तो सुद्धा माझ्या समशक्तिमान आहे, तर मी त्याला इथं घेऊन येण्याची तुला वचन देतो. आणि असं वचन तिला दिल्यानंतर ते वचन दिल्यानंतर मग हनुमंतराय जे आहे हा तुझा म्हणजे मच्छिंद्रनाथाचा अवतार होण्याची वाट बघतात. आणि हे सर्व मच्छिंद्रनाथ महाराजांनी ज्यावेळेस ऐकल्यानंतर ते सुद्धा हनुमंतरायांना समजून सांगतात की जसं तू ब्रह्मचारी आहे, तू जसं ब्रह्मचर्याचं पालन करतो तसं मी सुद्धा ब्रह्मचर्याचंच पालन करतो, माझं सुद्धा ऊर्ध्वरेत गमन आहे.
तर मग हे माझ्याच्याने सुद्धा शक्य नाही आणि आमचा जो नाथपंथ पुढं अवतारित होणार आहे ते सुद्धा माझा त्या ठिकाणी माझी निंदा करतील, मला ते म्हणजे माझं ते जे ब्रह्मचर्य आहे जे हे मोडून जाईल. तर मग ज्यावेळेस असं ऐकल्यानंतर ज्या हनुमंतराय पुन्हा मच्छिंद्रनाथांना समजून सांगतात की तू त्याचीही चिंता करू नकोस, जसा मी 99 आहे, 99 मारुती आहे, जसे 99 श्री प्रभू रामचंद्र आहे तसं तूही 99 मच्छिंद्रनाथ आहे आणि त्या श्रीराज्यामध्ये तू तिच्याशी अंगसंग ठेवल्यानंतर म्हणजे त्या श्रीराज्यामध्ये तू राहिल्यानंतर तुझ्या पोटी मीननाथ नावाचा एक महातेजस्वी असा बालक जन्माला येणार आहे. तर हे पूर्वी विधिलिखित आहे, तुला माझ्या ज्या डोक्यावरचं जे ओझं आहे हे तुला उतरावं लागेल. तर हे सर्व चर्चा ऐकल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे हनुमंतरायाच्या होकाराला होकार मिळून ते त्यांची आज्ञा घेऊन श्रीराज्यामध्ये गमन करण्यासाठी निघताय. तर मित्रांनो, पुढं मच्छिंद्रनाथ महाराज त्या श्रीराज्यामध्ये जातात का किंवा मग हनुमंतरायाला पुन्हा एकदा सांगून ते पुन्हा 12 वर्षाचा कालावधी घेऊन पुन्हा येतात का, असं जे आहे हे आपण आता पुढच्या अध्यायामध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.